मसाला भरून केलेली हिरवी मिरची. तर ही मिरची की नाही वरण भाताबरोबर किंवा खिचडीबरोबर तोंडी लावण्यासाठी खूप भारी लागते. तसंच जेव्हा आपल्या तोंडाला चव नसेल ना त्यावेळेस आपण ही मिरची फ्राय करून खायची मसाला भरून. गेलेली तोंडाची चव पुन्हा परत येईल, पण त्याकरता मसाला व्यवस्थित असणं गरजेचं आहे, म्हणजे मसाला टेस्टी असणं गरजेचं आहे. तर आता इथं बघा मी मोठी मिरची घेतली, त्याला स्वच्छ धुतलंय आणि आता उभ्या चिरा मारून घेते. तर यातल्या बिया का नाही कोवळ्या असतात, तुम्हाला जर काढायच्या असतील तर काढू शकता, नाही काढल्या तर खूपच भारी, कारण या बियांना पण एक वेगळी चव असते. तर आता याची स्टफिंग बनवूया, म्हणजे याचं सारण. मिरचीमध्ये सारण भरण्यासाठी एक 3 ते 4 टेबलस्पून बेसन पीठ घेतलं आहे, त्याला मस्त मंद आचेवरती भाजून घ्यायचं. जोपर्यंत बेसन भाजण्याचा सुगंध येत नाही ना तोपर्यंत हे बेसन भाजायचे, म्हणजे छान असं बेसन खरपूस भाजलं जातं. आता इथं बघा बेसन पीठ मस्त भाजून घेतलं आहे मी, त्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता आपल्याला एक 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्यात. हा मसाला तयार करून तुम्ही मिरची भरली ना तर खरं सांगते तुम्हाला नक्की ह्या मिरची तुम्ही प्रत्येक वेळेस म्हटलात ना तरी पण याच पद्धतीने तुम्ही मसाला बनवाल आणि मिरची फ्राय कराल. तर आता ठेचून घेतलेला लसूण पण आपण याच्यामध्ये टाकून देऊया. आणि आता काही ड्राय मसाले, तर इथं हाफ टेबलस्पूनपेक्षा कमी मी धण्याची पावडर घेतली, लाल तिखट घेतले, हळद, त्याचबरोबर जिऱ्याची पावडर, तसंच याच्यामध्ये लागणार आहे शेंगदाण्याचं कूट. तर 2 ते 3 टेबलस्पून मी इथं शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले की नाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. तर याचा छान असा मसाला मिक्स करून झाल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, अगदी थोडंसं, जो म्हणजे मसाला जो आहे ना तो आपल्या मिरचीत भरल्यानंतर खाली पडणार नाही, त्याकरता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बस आता थोडासा ओलसर मसाला आपण करून घेतला आहे आणि आता हा मसाला की नाही मिरचीमध्ये भरायचा आहे. तर मसाला भरण्यासाठी पण जरा ही कंजूशी करायची नाही, भरपूर मसाला भरायचा मिरचीमध्ये, कारण जेवढा मसाला तुम्ही मिरचीमध्ये भराल ना तेवढी मिरची टेस्टी लागेल. खरं तर या मसाल्याला की नाही आपण जो लसूण टेचून टाकलाय ना त्याच्यामुळे खूप भारी स्वाद येतो. बरेच जण काय करतात लसूण वगैरे काही टाकत नाही, त्याच्यामुळे एवढी काही टेस्टी मिरची लागत नाही. पण या पद्धतीने लसणाच्या पाकळ्या जर तुम्ही टेचून टाकल्या ना तर खरंच खूप मिरची भारी लागते. मिरचीमध्ये मसाला भरून झालाय, आता याला फ्राय करायचे. तर जास्तीचं तेल न टाकता आपण थोड्याशा तेलामध्येच मिरचीला फ्राय करून घ्यायचे. तर इथे थोडंसं तेल मी कढईत टाकते आणि आता याच्यामध्ये ही भरून घेतलेली मिरची.
तर जी मसाला भरलेली बाजू आहे ना ती अगोदर आपल्याला खाली टाकायची, म्हणजे मसाला त्यातला जो आहे ना तो छान मस्त फ्राय होईल. तर सगळ्या मिरच्या मी आता कढईमध्ये टाकून देते. मिरची फ्राय करताना मीडियम टू लो फ्लेमवरती मिरची फ्राय करायची, जास्त फास्ट गॅसवरती मिरची तळायची नाही, नाहीतर ती सगळी करपली जाईल. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून द्यायचे, पण त्या अगोदर कढईतलं तेल आहे ना ते असं पसरवून घ्यायचं, म्हणजे काय होईल प्रत्येक मिरचीला तेल लागलं जाईल, खाली मिरचीचा मसाला चिकटला जाणार नाही कढईला. आता याच्यावरती झाकण ठेवून देते आणि 2 मिनटं याला वाफवून घेते. 2 मिनटानंतर याच्यावरचं झाकण काढून घ्यायचे. पुन्हा या मिरचीची बाजू पलटवून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने पण हिला भाजून घ्यायचे. तर मसाला बघा किती छान बसलाय, जराही पडत नाही कढईमध्ये. परफेक्ट असा मसाला मिरचीला लागलाय. आता या मिरचीची बाजू आपण पलटवून घेतली ना की पुन्हा याच्यावरती एक 2 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे दुसऱ्या बाजूने पण काय होईल, मिरची मस्त फ्राय होईल. तर 2 मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवून देते मी. पुन्हा 2 मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं. मिरची मस्त वाफली बघा, आणि कुठे थोडीफार राहिली आहे ना तर तीही आता कसर आपण पूर्ण करून घेऊया. तर ती कशी करायची, याच्यामध्ये टाकायचं थोडंसं पाणी, अगदी थोडंसं, मिरचीवर न टाकता मिरचीच्या साईडने टाकायचं, एक 2 ते 3 टेबलस्पून होईल इतकंच पाणी. पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आणि अजून 2 ते 3 मिनटं मिरचीला वाफवून घ्यायचं. तर 3 मिनिटामध्येच बघा मिरची मस्त वाफवली, अगदी सगळ्या बाजूनेच मिरची सॉफ्ट झाली, मसाला पण मस्त शिजलाय आतला, परफेक्ट असा मसाला मिरचीमध्ये बसलाय, जराही मसाला कढईमध्ये आलेला नाही आपला. तर ही मिरची आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. बघा किती सुंदर टेस्टी पण बरं का, तितकीच भारी लागते. करून बघा, वरण भाताबरोबर खा किंवा नुसती भाकरी आणि मिरची खाल्ली तरी पण भारी लागते. अशी बनवून तुम्ही स्टोअर करून ठेवली ना फ्रीजमध्ये तरी पण चालते, 15-20 दिवस म्हटलं तरी टिकून राहते मिरची, खराब नाही होत. जेव्हा वाटेल तेव्हा एकदा तव्यावरती गरम करून घ्यायचं आणि खायची. तर बघा आहे की नाही मस्त टेस्टी, मला पण तोंडाला पाणी सुटलंय आता, असं वाटतं कधी खाते एकदाचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.